वाडा शहरातील वॉर्ड क्रमांक 4 हा सर्वसाधारण महिलेसाठी मागच्या वेळेस राखीव होता. त्यावेळेस इथे शिवसेना चांगल्या मतांच्या फरकाने जिंकली होती. खरं तर वॉर्ड क्रमांक 4 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तिथे मागच्या वेळेस ही बंडखोरी झाली होती आणि बंडखोरी झालेली असतानाही तिथे शिवसेनेच्या नयना नरेश चौधरी या 50 मतांच्या फरकाने विजयी झाल्या होत्या. भाजपाच्या कविता किशोर गोतारणे यांचा त्यांनी पराभव केला होता. 2017 मध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये नयना नरेश चौधरी या शिवसेनेतर्फे उभ्या होत्या, त्यांना 166 मतं मिळाली होती आणि भाजपाच्या कविता किशोर गोतारणे या उमेदवार उभ्या होत्या, त्यांना 116 मतं मिळाली होती. म्हणजे 50 मतांचा फरक होता. इथे शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली होती. सविता जयवंत पालकर या बंडखोर उमेदवार उभ्या होत्या. शिवसेनेतून त्यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी तिथे उमेदवारी अर्ज भरला होता आणि त्यांना लक्षवेधी मतं मिळाली होती. म्हणजे 111 मतं अपक्ष उमेदवार असूनही त्यांना 111 मतं मिळाली होती. म्हणजे खूप कमी मतांच्या फरकाने, म्हणजे अगदी 55 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. भाजपाला 116 आणि त्यांना 111, म्हणजे त्यांच्यामध्ये फक्त 5 मतांचा फरक होता. सायली संतोष सुतार या बहुजन विकास आघाडीतर्फे उभ्या होत्या, त्यांना 66 मतं मिळाली होती आणि कशिश कल्पेश चौधरी या अपक्ष उमेदवार उभ्या होत्या, त्यांना अवघी 21 मतं मिळाली होती. इथे नयना चौधरी ह्या बंडखोरी होणी आणि एक घरातलाच उमेदवार म्हणजे कशिश कल्पेश चौधरी या घरातल्याच होत्या, त्या अपक्ष उमेदवार त्याही उभ्या होत्या आणि तरी सुद्धा त्यांचा विजय झाला होता. त्यांनी 5 वर्ष अत्यंत चांगल्या प्रकारे नगरपंचायतीमध्ये कारभार केला होता. म्हणजे कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये किंवा देणेघेण्याच्या व्यवहारामध्ये कुठेही त्यांनी डाग लावून घेतला नव्हता. एवढं चांगलं काम त्यांचं होतं. यावेळेस मात्र ही जागा ओपन झाल्याने इथे आता पुरुष उमेदवार आहेत, म्हणजे नयना चौधरी यांचा तिथला हक्क डावलला गेलेला आहे. त्यांच्या घरातला म्हणजे पांडव पॅलेस म्हणून आगरवाडीतला फेमस आहे, त्या पांडव पॅलेस मधलाही उमेदवार दिला गेलेला नाही. म्हणजे खरं तर ते उबाठाकडनं उमेदवारी मागत होत्या. नयना चौधरी यांनी उबाठामध्येच राहण्याचं पसंत केलं होतं. म्हणजे त्यांनी शिवसेना जुनी शिवसेना सोडली नव्हती, नवीन शिवसेनेमध्ये आल्या नव्हत्या. मात्र ज्यावेळेस तिथे शैलेश चौधरी यांना तिकीट नाकारलं त्यावेळेस त्यांनी आता शिंदे शिवसेनेमध्ये म्हणजे मूळ शिवसेना सोडून आता दुसऱ्या शिवसेनेमध्ये, नव्याने स्थापन झालेल्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि पांडव पॅलेस हा पूर्णतः आता शिवसेनेमध्ये विलीन झाला आहे. म्हणजे उबाठाला तिथे मोठा धक्का बसलेला आहे.
खरं तर हा उबाठा आणि शिवसेना या दोघांचा हा बालेकिल्ला होता. आता दोन्ही पक्ष वेगळे झाल्यामुळे या दोन शिवसेना नक्की काय करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण सगळ्यांनीच इथे उमेदवार आता उभे केलेले आहेत. 2017 तिथे 605 मतदार होते, त्यापैकी 483 एकूण मतदान झालं होतं. नोटाला अवघी 3 मतं पडली होती. म्हणजे सुशिक्षित मतदारसंघ आहे, इथे प्राबल्याने आगरी समाज राहतोय. आता एकूण 868 मतदार आहेत, म्हणजे आत्ता मतदार हे वाढलेले दिसत आहेत. म्हणजे 868 पैकी एकूण किती मतदान होतं यावर बरंचसं काही अवलंबून आहे. 868 मतं आणि मागची 605 मतं याच्यामध्ये बराचसा फरक जाणवतोय. आता आगरआळी, विठ्ठल मंदिरचा परिसर आणि 80 रोड हा विभाग याच्यामध्ये मोडतोय. आणि मागच्या वेळी जसे 5 उमेदवार उभे होते तसे आत्ताही तिथे 5 उमेदवार उभे आहेत. तिथे आशिकेश पवार हे भाजपातर्फे उभे आहेत. म्हणजे भाजपाची प्रतिष्ठा इथे खऱ्या अर्थाने पणाला लागलेली आहे. की भाजपाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत संदीप पवार त्यांचा हा पुतण्या आहे. संदीप पवार हे भाजपाचे पदाधिकारी आहेत, वाडा शहरातील एक मोठं नाव आहे आणि त्यांचा पुतण्या उभा राहिल्याने इथे निवडणूक ही प्रतिष्ठेची केली जाणार आहे. मागच्या वेळेस शिवसेनेकडनं पालकर कुटुंबियांना तिकीट नाकारलं होतं, यावेळेस मात्र पालकर कुटुंबियांनी हे तिकीट खेचून घेतलेले आहे. शिवसेनेकडनं राजेश पालकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. मागच्या वेळेस चांगलं मतदान झालं होतं, त्यांचा चांगला होल्ड आहे. मागच्या वेळेस त्यांच्या वहिनी उभ्या होत्या, आत्ता ते स्वतः उभे आहेत. मात्र त्यांच्याकडे शिवसेनेमध्ये तिकीट वाटताना गडबड झाल्याने आता तिथे पुन्हा एकदा बंडखोरी झालेली आहे आणि बंड्या सुर्वे हे अपक्ष उमेदवार हे राजेश पालकर यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. म्हणजे पूर्ण 70 उमेदवार वाडा शहरामध्ये जे उभे आहेत त्याच्यामध्ये एकमेव अपक्ष उमेदवार आहे तो या वार्ड क्रमांक 4 मध्ये आहे. इथे उबाठातर्फे कुंदन डेंगाणे हेही चांगलं नाव आहे. कुंदन डेंगाणे हे इथे निवडणूक लढवत आहेत. मात्र पांडव पॅलेस हा शिवसेनेकडे गेल्याने त्यांना फटका बसणार आहे आणि राजेश पालकर यांची ती जमेची बाजू ठरणार आहे. नंदकिशोर रोठे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उभे आहेत. जेव्हा एकसंघ राष्ट्रवादी होती तेव्हा इथे त्यांना उमेदवार सापडला नव्हता. आता दोन राष्ट्रवादी झाल्यानंतर इथे आता एक राष्ट्रवादी निवडणूक लढवताना दिसते. मात्र हा मतदारसंघ आहे हा आगरी समाजाचा आहे आणि नंदकिशोर रोठे हे वाणी समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांची तिथे किती चालतंय हे आपल्याला पाहावं लागेल. मागील निवडणुकीमध्येही शिवसेनेत बंडखोरी झाली होती, याही निवडणुकीमध्ये बंडखोरी झालेली आहे. आता 3 आगरी समाजाचे, एक वाणी समाजाचा आणि एक मराठा समाजाचा असं हे जातीय समीकरण आहे एकूण 5 उमेदवारांमधलं. Ashikesh Pawar BJP, Rajesh Palkar Shiv Sena, Kundan Dengane Ubatha, Nandkishor Rothe NCP Ajit Pawar आणि बंड्या सुर्वे अपक्ष. एकूण 5 उमेदवारांमध्ये इथे लढत दिसत असली तरी इथे प्रामुख्याने आशिकेश पवार आणि राजेश पालकर यांच्यामध्ये घमासान होणार आहे. त्याच्यामध्ये कुंदन डेंगाणे शिवसेनेची किती मतं खेचतात यावर बरंचसं काही अवलंबून आहे. कारण कुंदन डेंगाणे हेही उमेदवार हे चांगले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तिथे पांडव पॅलेसचा कुठला तरी उमेदवार पाहिजे होता असं सांगितलं जात होतं, मात्र त्यांना तिकीट नाकारल्याने ज्या चांगल्या नगरसेविका होत्या, माजी नगरसेविका नैना चौधरी यांनी आता शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांच्यावर पूर्ण पांडव पॅलेस हा शिवसेनेत म्हणजे आता राजेश पालकर यांचा प्रचार करताना दिसतोय. म्हणजे कुंदन डेंगाणे, आशिकेश पवार, राजेश पालकर, बंड्या सुर्वे आणि नंद किशोर रोठे या 5 उमेदवारांमध्ये इथे घमसान होणार आहे. अगदी निवडणुकीचा रणसंग्राम इथे वार्ड क्रमांक 4 मध्ये पाहायला मिळणार आहे. प्रथमच इथे बीजेपी म्हणजे मागच्या वेळेस बीजेपी इथे हरली होती, यावेळेस ती जिंकते की काय अशी शक्यता निर्माण होत असतानाच पांडव पॅलेस जिथे फुटतोय किंवा नैना चौधरी ज्या चांगल्या नगरसेविका होत्या त्या शिवसेनेमध्ये येतात, त्याच्यामुळे इथली लढत ही आता रंगतदार होणार आहे.